या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम, कृष्ण कमल ज्वेलर्स.
नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZindiatv आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी.
सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू झाल्यापासून आणि पाठीमागच्या 3-4 महिन्यापासून या निवडणुकीच्या संदर्भामध्ये मी सभासदांची भूमिका आणि त्यांच्या हक्कासाठी लढण्याची भूमिका माझी होती. त्यांना त्यांचा अधिकार व त्यांना त्यांच्या अधिकारा मिळवून देण्यासाठी मी काही न्यायालयीन लढाई त्या ठिकाणी लढल्या आणि त्यातून निवडणूक डिक्लेअर झाली. निवडणूकचा प्रोग्रॅम लागल्यानंतर त्यामध्ये मी अर्ज भरण्याची प्रोसेस सुरू झाली. त्यामध्ये माझ्यावरती सुरुवातीपासूनच प्री प्लॅनिंग करून त्या ठिकाणी माझा अर्ज बाद करायचा आणि मला निवडणुकीपासून बाजूला करायचं असं काही लोकांचं प्री प्लॅनिंग करून ठरवलेलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून माझंच अर्ज नाही तर माझ्या पॅनेलमधून जे आज ऊस उत्पादक सभासदांनाच फक्त 3 वर्ष ऊस घातला पाहिजे अशी अट असताना देखील इतर जे आपले OBC, BC, महिला आणि NT अशा ज्या कॅटेगरीमधील उमेदवार आहेत अशांनाही ऊसाची त्या ठिकाणी अट लावून अर्ज बाद करण्यात आलं. त्यामध्ये आम्ही प्रादेशिक सहसंचालक यांच्याकडं अपील केलं. त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये 10 अपील त्या ठिकाणी दाखल झालेली होती. त्यामध्ये 9 अपीलांना आम्हाला त्या ठिकाणी वैध ठरवण्यात आलं. त्याच्यानंतर काही लोकांनी माझा अर्ज बाद करण्याच्या दृष्टिकोनातून हायकोर्टमध्ये रीट याचिका त्या ठिकाणी दाखल केली. त्या रीट याचिका गेले 6-7 दिवस झालं, 8 दिवस झालं चालू आहे होती. काल सकाळी त्याची दिवसातून 2 वेळा त्या ठिकाणी सुनावणी झाली आणि त्या सुनावणीच्या आज सकाळी 11 वाजता अजून माझ्या हातामध्ये अधिकृत निकाल आलेला नाही किंवा वेबसाईटवरही हायकोर्टच्या दिसत नाही. पण मला आमच्या वकिलांच्याकडून सांगण्यात आलं की तुमच्या जी पुण्याची ऑर्डर झाली होती त्या पुण्याच्या ऑर्डरला स्थगिती देण्याबाबतचे आदेश आणि ते पूर्ण प्रकरण एक लार्जेस्ट बेंचकडं वर्ग करण्याच्या बाबतीमध्ये अशी ऑर्डर झालेली आहे, परंतु अधिकृत ऑर्डर आलेली नाही. मी अनेक दिवसापासून आपल्या माध्यमांना किंवा माझ्या भाषणातून सांगतोय की मी न्यायालयीन लढाई लढतोय, पण उद्या न्यायालयीन लढाईमध्ये जरी माझा अर्ज टिकला किंवा नाही टिकला तरी मी ही लढाई आमचे सहकारी, आम्ही जे ही लढाई स्वर्गीय यशवंतराव चव्हाण सह्याद्री स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनेलचे जे आम्ही सर्व उमेदवार आहे आणि आज या ठिकाणी मला ज्यांनी साथ दिली देतेत असे धैर्यशील दादा ramkrushanvetal साहेब ह्या सगळ्यांना घेऊन मी उद्या न्यायालयीन लढाईला सामोरं जाणारच आहे. पुढील प्रक्रिया पाठपुरावा करणार आहे, परंतु मी ही निवडणूक सोडणार नाही. ही निवडणूक आमच्या सर्व उमेदवारांना घेऊन मी आजपासूनच ताकदीनं त्या ठिकाणी काम करणार आहे. आज पहिल्या दिवशीपासूनच ही जे अर्ज बाद करण्याची जी काय प्रक्रिया काही लोकांनी चालवली ते असेल, त्याच्यानंतर आम्हाला निवडणुकीमध्ये आपण त्या ठिकाणी उपस्थित होता माध्यमातील काही लोक, त्या ठिकाणी आम्हाला चिन्हसुद्धा मिळू नये म्हणून आमच्या सहकारी पॅनेलमधले काही लोक आहेत त्यांनी अर्ज केला. म्हणजे आम्हाला जे लोकांना सांगतेत आत्ता की आपण एकत्र लढलं पाहिजे, आमची तयारी होती, असं काय नव्हतं. त्यांनी सुरुवातीपासून त्यांचा अजेंडा होता की ह्यांचे पॅनेल कसं होणार नाही, त्याच्यामध्ये त्यांनी काही अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी हाताशी धरून त्यांनी त्याच्यामध्ये आमचे सुरुवातीला मगाशी सांगितलं तसं 8 अर्ज 9 अर्ज बाद केले. त्याच्यानंतर चिन्हाची प्रोसेस असेल त्याच्यामध्ये आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या सर्व गोष्टीचं मला एक कारण कळत नाही की लढाईची भूमिका न ठेवता आज तुम्ही एक लोकांच्यामध्ये वेगवेगळ्या भूमिका आणि त्या ठिकाणी अर्ज बाद करणे असेल, आमच्या कोरेगाव तालुक्यातील वाठार गटातील एका उमेदवाराचा पाठिंबा घेणे म्हणजे तुम्हाला निवडणूक सोपी नाही, आपण निवडणूक तुम्हाला लोक स्वीकारित नाहीत असं तुमच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळं तुम्ही आमच्या पॅनेलमधल्या काही लोकांचं पाठिंबा घेणे, आम्हाला चिन्ह न मिळवून देणे ह्या भूमिकेनं सातत्य. पण माझं सगळ्यांना सांगणं आहे की ही निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे, सभासदांनी सह्याद्रीच्या हातात घेतलेली आहे. आमच्या पॅनेलचा विजय हा होणारच आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते.
ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले सोने व चांदीच्या दागिन्यांचे 3 मजली भव्य शोरूम, कृष्ण कमल ज्वेलर्स.
ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ India TVला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.